सासूरवास. सासूरवास फक्त सासूच करते असं नाही. स्त्री ही जन्माला येते आणि जन्माला आल्यानंतर ती कोणाची तरी कन्या असते, कोणाची नात असते, कोणाची बहीण असते, कोणाची आत्या असते आणि इथून तिच्या नात्याची सुरुवात होत असते. विवाह झाल्यानंतर ती कुणाची तरी पत्नी होते, नंतर वहिनी होते, त्यानंतर ती जेठानी होते, देराणी होते, मावशी होते आणि आई होते. आईच्या नंतर शेवटचं तिचं जे काही टप्पा आहे किंवा शेवटचं जे नातं आहे ते नातं, तो रोल तिचा हा आजीचा असतो. अशा विविध नात्यांच्या सोबत स्त्री ही आपल्या जीवनाचा प्रवास करीत असते. म्हटल्या जाते की सासू ही सासूरवास करते, परंतु सासूरवास म्हणजे काय? सासूरवास सासूच करत होती तो प्राचीन पूर्वीचा काळ होता, कारण अज्ञान होतं, स्त्री ही डोळस नव्हती आणि स्त्रीला गुलाम मानल्या गेलं होतं समाजव्यवस्थेनं. विषमतावादी समाजव्यवस्थेनं स्त्रीच्या पायामध्ये गुलामीच्या बेड्या ठोकलेल्या होत्या आणि त्यामुळे स्त्री ही मुकी होती, बैरी होती, आंधळी होती. आणि स्त्री स्त्रीची वैरी, स्त्री स्त्रीवर अन्याय करते. आजही संविधानाने अधिकार दिले, समान अधिकार दिले, समान संधी दिली. स्त्री प्रत्येक क्षेत्रात वावरत आहे, स्वतःचे निर्णय स्वतः घेत आहे, अर्थकारण करत आहे, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये तिला समान अधिकार मिळाले. तरीही स्त्री स्त्रीची वैरी, वेशभूषेपासून तर पदापर्यंत, कर्तृत्वापर्यंत स्त्रीच स्त्रीच्या टीका टिप्पण्या करते. बघा, सासू सुनेला सासूरवास करते, सून सासूला सासूरवास करते, एखादी मुलगी आईला सासूरवास करते, एखादी आई मुलीला सासूरवास करते. शक्यतोवर मुली, बऱ्याचशा मुली ही आईला सासूरवास करतात. सासूने सासूरवास केलेला नसतो, परंतु काही मुली आईला खूप त्रास देतात. म्हणजेच पिचणे, तकलीफ देणे, रडवणे, घालून पाडून बोलणे, मानसिक शारीरिक छळ करणे, चुकलं नाही तरी चुकलं म्हणणे, कामाची मदत न करणे, आज्ञाधारकपणा नसणे, मोठ्या थोरा मोठ्यांचा सन्मान न करणे, अशा प्रकारे ह्या ज्या काही गोष्टी आहेत स्त्रियांमध्ये, तर बऱ्याचशा स्त्रिया ह्या बदललेल्या नाही. परिवर्तन बऱ्याच स्त्रियांनी स्वीकारलेलं नाही, जे समतावादी आहे, जे मानवतावादी आहे. आजच्या काळामध्ये हे विज्ञान युग आहे, तंत्रज्ञान युग आहे, मुलीच सासूरवास करतात. मग ते काही मुली सासूला करतात तर काही मुली आईला करतात. पूर्वीच्या काळी फक्त सासू सासूरवास करायची, आता या काळामध्ये कुठलीही स्त्री कुठल्याही स्त्रीला सासूरवास करू शकते, नातं कोणतंही असो. आणि याला कारण हेच आहे की अज्ञान आहे, ईर्ष्या आहे, जलन आहे, द्वेष आहे, अहंकार आहे. प्रत्येकामध्ये वेगवेगळे टॅलेंट असते, त्या टॅलेंटचा अहंकार, कोणाला शिक्षणाचा अहंकार, कोणाला सौंदर्याचा अहंकार, कुणाला पदाचा अहंकार, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती. आणि स्त्रियांमध्ये सुद्धा ह्या गोष्टी आहेतच, पुरुषांमध्ये असतील पण स्त्रियांमध्ये जास्त आहे. बघा, जावई असेल तर सासूला म्हणणार नाही की तुझी, म्हणजे सासूला काही म्हणणार नाही बायकोजवळ की तुझी आई अशी, तुझी आई तशी. पण सून जर असेल तर ती तिच्या नवऱ्याला म्हणजे मुलाला म्हणतेच, तुझ्या आई अशी, तुझी आई तशी, तुझ्या आईनं हे केलं नाही, तुझ्या आईनं ते केलं. म्हणजे स्त्री स्त्रीची वैरी आहे की नाही बघा. सासरा असेल तर सासरा आणि सुनेचं पटते, सासऱ्याचं आणि सुनेचं पटते, पण सासू सुनेचं पटत नाही. जावाई सासूचंही पटते, जावाई सासूचं पटते, पण सून सासूचं पटत नाही. तर स्त्री ही आजही अज्ञानात जगत आहे. स्त्रियांनी विज्ञान समजून घेतलं पाहिजे आणि श्रद्धेनं या ठिकाणी प्रत्येक गोष्ट केली पाहिजे, निष्ठेनं केली पाहिजे. एकमेकींचा द्वेष करण्यात काहीच अर्थ नाही, एकमेकींना त्रास देण्यातही काहीच अर्थ नाही, एकमेकींना घालून पालून बोलण्यातही अर्थ नाही. आणि म्हणून सर्व स्त्रियांनी एकमेकींचा आधार बनलं पाहिजे, सर्व स्त्रियांनी एकमेकींना समजून घेतलं पाहिजे. आई असेल, मुलीला जर शिकवणपणाच्या चार दोन गोष्टी सांगत असेल तर मुलीने त्या निमूटपणे ऐकण्याचा प्रयत्न केला पाहिजे की आपली आई आपल्याला काय सांगते. सासू असेल, सासू काय सांगते त्या सुनेने ऐकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सासू काही दुश्मन नसते, ती आपल्या मुलाच्या संसाराचा विचार करत असते की माझा मुलगा सुखी राहावा आणि म्हणून माझी सूनही चांगली असावी, असं तिला सतत वाटत असते. आणि म्हणून प्रत्येक स्त्रीने प्रज्ञाशील करुणा आपल्या अंगी बाळगून त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करावा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.